आजची आपली रेसिपी ना अतिशय वेगळी आहे, एकदम कुरकुरीत आणि तोंडाला चव आणणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि हेल्दी पौष्टिक अशी रेसिपी आज आपण बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत, तुम्ही आवाज पण बघू शकता किती कुरकुरीत आहे, तेलकट पण अजिबात नाही आहे. तर ही रेसिपी आपण बनवली आहे ती मेथीची भाजी गव्हाचं पीठ वापरून. तर त्यासाठी ना मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. मेथीची नुसती पानं काढून घेतलेली आहेत, आपल्याला याच्यामध्ये मेथीच्या देठांचा वापर करायचा नाहीये. तर मेथीची नुसती अशी पानं पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि मी पाण्यातनं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. पानं ओलसर नाही आहेत कुठेही. तर कोरडी झालेली पाण्यातनं जेवढी बारीक चिरता येईल ना तेवढी आपण बारीक चिरून घ्यायची आहेत. तर त्याच्यामध्ये एखादं मेथीचं देठ वगैरे असेल ना चुकून आपल्याकडून आलेलं, ते सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ना मी सगळी मेथी ना अशी बारीक चिरून घेतलेली आहे. एवढी अशी बारीक मेथी तुम्ही पण चिरून घ्यायची. एक वाटी मेथी घेतलेली आहे मी. आता ही मेथी आहे ना आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे तुपावरती. तर त्यासाठी मी कढईत 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं ना त्याच्यावरती मेथी टाकायची आणि 2 ते 3 मिनिटं ना आपल्याला ही मेथी चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून या मेथीतले ना जो ओलसरपणा आहे तो कमी होईल आणि मेथी चांगली अशी परतून घेतली आणि त्यातला थोडा कडवटपणा असतो ना मेथीचा तो पण कमी होतो. त्यामुळे मेथी घेताना आहे ना आपण अगोदर थोडी खाऊन बघायची, जास्त कडवट जर मेथी असेल ना तर ती आपल्याला या रेसिपीसाठी वापरायची नाहीये. अशी मीडियम अशी जरा कडवट असलेली मेथीच आपल्याला वापरायची, म्हणजे कोवळी पानं घ्यायची आहेत, जास्त निबर पानं इथं वापरायची नाहीत आपल्याला. तर आता आपण जी मेथीची मटरी बनवणार आहे त्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी 1 वाटी मेथी वापरली आहे ना त्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आपली मटरी आहे ना कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी 2 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा वापरलेला आहे, म्हणजेच गरा. तर हा गरा आहे ना आपल्याला एकदम बारीक जो 0 नंबरचा असतो ना तोच वापरायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, 1 चमचा इथं काळं मिरं बारीक दरदरं कुटून टाकलेलं आहे आणि इथे टाकलेले आहे ते म्हणजे ओवा. तर ओवा 2 चमचे टाकलेला आहे मी आणि इथे पांढरे तीळ टाकलेले आहेत. तीळ मी जरा जास्त टाकलेत कारण याच्यावरती येणारे तीळ आणि त्यातला तो टेस्ट छान लागते. लाल तिखट टाकले, इथं काळी मिरी वापरली, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हळद टाकलेली 1 ते 1.5 चमचा. हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये पिठामध्ये टाकून घ्यायचेत आणि इथे 1 चमचा पिठी साखर टाकली, कारण तिखट, मीठ आणि मेथीचा कडवटपणा याचा बॅलन्स करण्यासाठी मी इथे साखर टाकलेली आहे. हिंग टाकलेला आहे थोडा चिमूटभर आणि तूप आपल्याला मोहन म्हणून इथे मी 2-3 चमचे तूप वापरलेलं आहे. गारच तूप आपल्याला वापरायचं आणि आपण जी परतून घेतलेली मेथी आहे ना ती इथे टाकून आपल्याला ही पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तर आपल्याला हे कोरडंच पिठामध्ये अगोदर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे ना मोहन म्हणून, ते सगळं पिठाला आपल्याला असं लावून घ्यायचंय. आणि आता आपण आपल्या रूम टेम्परेचरचं जे पाणी आहे ना त्या पाण्यामध्ये हे पीठ चांगलं चपातीसाठी जसं मळून घेतो ना तसं हे पीठ मळून घ्यायचंय. जास्त पण पातळ आपल्याला हे पीठ करायचं नाहीये आणि जास्त पण घट्ट ठेवायचं नाहीये, कारण याच्यामध्ये आपण जो रवा टाकलाय ना तो अजून भिजणार आहे, त्यामुळं तो पीठ असं थोडं घट्टसर होणार आहे. त्यामुळं असं चांगलं बघू शकता असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे मळलेलं पीठ आहे ना 10 मिनिटं आपण असंच झाकून ठेवायचे, कारण यातला रवा थोडासा फुलून येईल, त्यामुळं 10 मिनिटाला रेस्ट द्यायची. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, पिठासाठी आपल्याला जो साठा लागणार आहे ना तो तयार करूया. त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 3-4 चमचे. तुम्ही तुमच्या पिठाच्या प्रमाणात कॉर्नफ्लॉवर घ्या आणि त्याच्यामध्ये ना तूप टाकून असं हे आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही इथे मैदा वापरला तरी पण चालतो. तर असं बघू शकता असं ते आपण साठा तयार करून घेतले तूप वापरून मी, आणि चांगला साठा तयार करून घेतला. तोपर्यंत 10 मिनिटांनी पीठ आपलं चांगलं मुरलेलं आहे, रवा चांगला फुललेला आहे. आता आपण याच्यात ना अशी चपाती लाटून घेणार आहे. चपाती एवढा उंडा घ्यायचा आणि याची ना आपण चपातीसारखी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या लहान मोठी चपाती आकारात आहे ना तेवढा उंडा घ्यायचा आणि असे ना लाटून घ्यायचं आहे. हे खाली चिटकून आहे ना म्हणून इथे मी गव्हाचं पीठ त्याला लावलेलं आहे. गव्हाचं पीठ असं लावत लावत आहे ना ही अशी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशी पातळ अशी चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. आणि याची ना आपल्याला आता घड्या साठा लावून घड्या मारून घेणार आहे आपण. तर इतकी छान अशी मटरी होती ना, पौष्टिक अशी मटरी पण होती आणि मुलांना आवडीचं आहे. मुलांच्या आपल्या एखाद्या छोट्या भुकेसाठी पण ही मटरी खूप छान आहे. तर अशा प्रकारे ना मी ही सगळी चपाती अशी लाटून घेतलेली आहे. आणि लाटून झाली ना आपल्याला या चपातीला जो आपण हा साठा तयार करून घेतलाय ना तो सगळा असा लावून घ्यायचा आहे. तर सगळीकडून असा प्लेन असा ही साठा लावून घ्यायचा आहे. आणि मी आता याच्या जशा घड्या पाडते ना त्याप्रमाणे तुम्ही बघून अशा घड्याला पाडून घ्या. साठा लावून झाला त्याच्यावर थोडंसं पीठ आपलं कोरडं टाकायचं आणि अशी पहिल्यांदा असं अर्ध्यापर्यंत एक बाजू दुमडून घ्यायची, त्याला साठा लावायचा आहे, पीठ टाकायचं, दुसरी बाजू अर्ध्यापर्यंत आणायची मधोमध आणि त्याला पण असा साठा लावून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं ना आपल्या मटरीला ना लेयर्स छान पडतात.
तर अशी चौकोनी घडी याची पाडून घ्यायची आणि चौकोनी घडी ना हलक्या हाताने आता अशी लाटून घ्यायची आपल्याला. तुम्ही अशी चौकोनी ह्याची चपाती लाटून घेतली तरी पण चालेल. इथे आता आपल्याला जास्त मोठी किंवा पातळ चपाती अशी लाटत बसायचं नाही आणि जास्त दाब देऊन पण लाटायचं नाही. हलक्या हाताने अशी नाही लाटून घ्यायची. तुम्ही जशी लांब अशी लाटून घेतली ना तरी पण चालेल. तर बघू शकता अशी लाटून घेतली की ते आपल्याला पुन्हा हा आपण कॉर्नफ्लॉवरचा केलेला साठा लावून घ्यायचा आहे आणि वरून आहे ना कोरडं पीठ असं भुरभुरून घ्यायचंय. आणि ही आहे ना अशी उभट अशी मध्यभागीपर्यंत अशा घड्या पाडून एक अशी लांबट अशी पट्टी तयार करून घ्यायची. मी जशा घड्या आत्ता पाडून घेतल्या ना तशा तुम्ही पण अशाच घड्या पाडून घ्या आणि अशी लांबट पट्टी तयार करून हलक्या हाताने ना बेलनं फिरवून घ्यायचं त्याच्यावरती. म्हणजे काय होतं ना, ह्या घड्या पॅक राहतात आणि अशा सुट्ट्या राहत नाही, सुटत नाहीत तेलात टाकल्या. त्यामुळे आपल्याला अशा घड्या थोड्याशा दाबून घ्यायच्यात आणि याचे ना असे उभट असे काप पाडून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे काप पाडून घेणार आहोत आणि म्हणजे आपल्या ह्या मटरी तयार झालेल्या आहेत. तर मेथीची मटरी अतिशय पौष्टिक अशी आपण आज बनवलेली आहे गव्हाचं पीठ मेथी वापरून. मेथी म्हटलं की मुलं काय काय वेळेस खात नाहीत, तर भाजी तर अशी तुम्ही बनवलं ना मुलांसाठी तर मुलं आवडीने खातात आणि खूप टेस्टी पण लागते. महिनाभर सहज या मटरी टिकतात. तर बघू शकता अशा मटरी सगळ्या मी करून घेतल्यात. आता आपल्याला याला तेलामध्ये तळून घ्यायच्यात. गॅसवरती तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये ना आपण ह्या सगळ्या अशा मटरी सोडून घ्यायच्या. तिथे गॅस मी थोडा मीडियम ठेवलेला आहे. बघू शकता तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. अशी एक एक करून सगळ्या सोडायच्या आणि गॅस आहे ना आता थोडासा बारीक करून घ्यायचा आणि ह्या चांगल्या सेट होईपर्यंत याला ना अशा हलवायच्या नाही. त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकून आहे ना आपण ह्या चांगल्या अशा तळून घ्यायच्यात. बघू शकता थोडं 2 मिनिटं आहे ना या चांगल्या सेट झाल्या की मग आहे ना आपल्याला आपण याला हलवून घ्यायच्यात. त्यामुळं काय होतं ना अशा त्याच्या लेयर चांगल्या उमलल्या जातात. तर तुम्ही टाकल्या टाकल्या जर लगेच हलवलं ना तर त्या मग लेयर्स मोडण्याची शक्यता असते. त्याला तेलात त्याला एक थोडासा कडकपणा आल्याशिवाय ना असं हलवायचं नाही. बघू शकता असं जर नंतर तुम्ही हलवलं तर त्याच्या लेअर सगळ्या अशा सुट्ट्या व्हायला लागतात. खूप छान अशा लेअर त्याला येतात. आपण ज्या घड्या पाडलेल्या आहेत ना त्याच्या छान अशा लेअर सुट्ट्या व्हायला लागतात जो साठा लावलाय त्यामुळं. अशा गोल्डन कलरवरती आहे ना आपण ह्या मटरी सगळ्या तळून घ्यायच्यात. गॅस मीडियम स्लो करत करत आहे ना आपण ह्या तळून घ्यायच्या, म्हणजे अशा कुरकुरीत करून घ्यायच्यात आपल्याला चांगल्या. तर मी या पहिल्या मटऱ्या काढून घेतल्या, दुसऱ्या पण मीडियम गॅस करून अशा सगळ्या टाकून घेऊन आहे ना आपण सगळ्या मटरी तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता किती छान आपल्या या मेथीची मटरी तयार झालेली आहे. किती छान त्याला लेअर पण आल्या, एकदम कुरकुरीत अशा बनलेल्या आहेत. तर मुले आवडीने खातात आणि आपले छोट्या भुकेसाठी चहा बरोबर खायला आपल्याला या अगदी खारीसारखी या मटरी तयार झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत अशा.
आपण टाकलेले तीळ, ओवा, सगळे असं पौष्टिक असं पदार्थ आपण याच्यामध्ये टाकून येणं ह्या कुरकुरीत मठरी तयार केलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये.